निसर्गरम्य तीर्थक्षेत्र अंभोरा इथे कसे पोहोचायचे आपण बघणार आहोत. अंभोरा महाराष्ट्रातील प्रमुख शहरांशी उत्तम प्रकारे जोडलेले आहे. येथे हवाई, रेल्वे आणि रस्ते मार्गाने सहज पोहोचता येते. सर्वात जवळचे विमानतळ नागपूरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. हे सुमारे 83 किलोमीटर अंतरावर आहे. विमानतळावरून टॅक्सी आणि बसद्वारे अंभोऱ्यापर्यंत जाता येते. रेल्वेने प्रवास करणाऱ्यांसाठी नागपूर जंक्शन हे सर्वात सोयीस्कर स्थानक आहे. हे अंभोऱ्यापासून 77 किलोमीटर अंतरावर आहे. नागपूर हे महत्त्वाचे रेल्वे केंद्र असल्याने मुंबई, पुणे, हैदराबाद आणि इतर शहरांशी उत्तम जोडणी आहे. रस्त्याने प्रवास करणाऱ्यांसाठीही उत्तम सुविधा आहे. तसेच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या नियमित बस सेवा उपलब्ध आहेत. खाजगी टॅक्सी आणि स्वतःच्या वाहनाने प्रवास करण्याचा पर्यायही सोयीस्कर आहे. चांगल्या रस्त्यामुळे प्रवास आरामदायक होतो. त्यानंतर आम्ही मध्ये कुही इथे थांबलो आणि आम्ही तिथे थोडा नाश्ता करून घेतलेला. तर विदर्भ स्पेशल हा नाश्ता आहे तिथे, पालक वडा. तसेच आम्ही इथे घेतलेलं कचोरी आणि चना भाजी, छान ग्रेव्ही होती आणि बटाटा कडावडी. तर तुम्हीही कधी इथे आलात तर हा विदर्भ स्पेशल नाश्ता नक्की ट्राय करा. आणि त्यानंतर आम्ही अशा प्रकारे अंभोरा इथे पोहोचलेलो. हे ठिकाण नागपूर जिल्ह्याच्या कुही तालुक्यातील आणि गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील आहे. नागपूरपासून 65 किलोमीटर अंतरावर वैनगंगा नदीच्या किनाऱ्यावर वसलेले अंभोरा हे एक मनोहर आध्यात्मिक स्थळ. येथे असलेले चैतन्येश्वर मंदिर हे एक प्राचीन देवस्थान आहे. येथे वैनगंगा, कन्हान, आम, कोलारी आणि मुरजा अशा पाच नद्या एकत्र येतात. अंभोरा केवळ एक तीर्थक्षेत्र नसून श्रद्धा, शांती आणि निसर्ग सौंदर्याने भरलेले एक अद्वितीय ठिकाण आहे. हे गाव अध्यात्म, इतिहास आणि निसर्गाचा सुंदर मिलाप सादर करते. भगवान शिवांच्या आशीर्वादाने पावन झालेल्या या भूमीत प्रत्येकजण काहीतरी खास अनुभवतो. नदीच्या शांत प्रवाहाने येथे एक वेगळेच पवित्र वातावरण तयार होते. मंदिराच्या परिसरात फिरताना भक्तिमय ऊर्जा जाणवते. ऐतिहासिक स्थळे आणि अप्रतिम वास्तुकला यामुळे अंभोरा अधिक आकर्षक वाटते. उत्सव आणि पारंपरिक जत्रा भरतात, त्यामुळे गावाला नवा रंग चढतो. इतिहासप्रेमी, निसर्गप्रेमी आणि आध्यात्मिक शांतता शोधणाऱ्यांसाठी हे ठिकाण एक परिपूर्ण निवड आहे. नद्यांचा संगम, सुंदर घाट आणि हिरवाईने नटलेला परिसर मन मोहून टाकतो. येथे आल्यावर मनशांती आणि आध्यात्मिक ऊर्जा मिळते.
अंभोरा मंदिर भगवान शंकराला समर्पित असून ते चैतन्येश्वर मंदिर म्हणूनही ओळखले जाते. या मंदिराचा हिंदू पुराणामध्ये विशेष उल्लेख आढळतो. असे म्हणतात की प्राचीन काळात ऋषी येथे तपश्चर्या करत असत. येथे भगवान शंकराची दिव्य उपस्थिती असल्याचेही मानले जाते. त्यामुळे हे महत्त्वाचे तीर्थस्थान आहे. येथील घाट हे मंदिराच्या मुख्य आकर्षणापैकी एक आहेत. येथे यात्रेकरू धार्मिक विधी पार पाडतात आणि पवित्र जलात स्नान करतात. महाशिवरात्री आणि कार्तिक पौर्णिमेला येथे मोठे धार्मिक सोहळे होतात. मंदिराच्या आजूबाजूला इतर देवतांची छोटी मंदिरे आहेत, त्यामुळे संपूर्ण परिसर अधिक पवित्र वाटतो. नद्यांच्या प्रवाहासोबत घुमणारे मंत्रोच्चार आणि निसर्गातील शांती यामुळे येथे एक आगळी वेगळी आध्यात्मिक अनुभूती मिळते.
पर्यटकांना गॅलरीमध्ये नेण्याकरिता लिफ्ट असून पर पर्सन 50 रुपये अशी तिथली तिकीट आहे. अंभोराच्या ऐतिहासिक आणि धार्मिक सौंदर्यात भर घालणारा एक आधुनिक चमत्कार म्हणजे भारताचा पहिला केबल स्टेड ब्रिज. हा भव्य पूल नदीवर उंच असा असून नागपूर आणि भंडारा जिल्ह्यांना जोडतो. केवळ वाहतुकीसाठीच नव्हे तर एक प्रमुख पर्यटक आकर्षण स्थळही बनला आहे. या पुलावर एक खास स्काय गॅलरी आहे. येथून नदीच्या विस्तीर्ण प्रवाह आणि सभोवतालची हिरवाई यांचे मनमोहक दृश्य पाहता येते. निसर्गप्रेमी आणि छायाचित्रकारांसाठी हे ठिकाण स्वर्गासारखे आहे. संध्याकाळच्या वेळी पुलावरून दिसणारी सूर्यास्ताचा नजारा अत्यंत देखणा असतो. रात्री पुलावर लागणारे दिवे संपूर्ण परिसरातील अलौकिक सौंदर्य देतात. हा पूल अंभोऱ्याच्या आध्यात्मिक आणि निसर्गरम्य वातावरणात आधुनिक एक वेगळीच जोड देतो. हा राज्यातील सर्वात लांब केबल स्टेड पूल आहे, जो 705 मीटर लांबीचा आहे आणि त्यावरून विहंगम दृश्यासह 40 किलोमीटर उंचीची पारदर्शक आकाश गॅलरी आहे. गोसीखुर्द धरणाच्या बॅकवॉटरवर बांधलेली ही रचना एक पर्यटन स्थळ आहे, ज्यामध्ये रेस्टॉरंट आहे. गॅलरीसह हा भारतातील पहिला केबल स्टेड पूल आहे. पर्यटकांना गॅलरीमध्ये नेण्यासाठी लिफ्ट उपलब्ध आहे. आम्हीही सगळे लिफ्टनी वर पोहोचलो आणि त्यानंतर हे वरून जे दृश्य आम्हाला दिसले ते मला जमेल तेवढे मी व्हिडिओमध्ये घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि बोलायला खरंच शब्द नाही, तुम्ही फक्त बघून अनुभव घेऊ शकता की हे दृश्य बघा, इतक्या वरून आपण जे बघतो आहे, मध्ये ब्रिज आहे, चारी बाजूनी फक्त आपल्याला पाणी दिसतं, जे पाच नद्यांचा संगम आहे. त्यानंतर हिरवाई, निसर्ग, डोंगर, खूप छान. निसर्गप्रेमीकरिता एकदम उत्तम ठिकाण आहे.
तर त्यानंतर आम्ही लिफ्टने खाली आलेलो आणि हा संपूर्ण परिसर फिरता फिरता 2-3 तास कसे निघून गेले खरंच कळलेलं नाही. खूप छान असं शांत आणि भक्तिमय वातावरण होतं तिथे. त्यानंतर आम्हाला मस्त भूक लागलेली आणि जेवणाची इथे खूप छान उत्तम सोय आहे. बघा, मावशी इथे छान गरमागरम भाकरी बनवत आहेत. त्याबरोबर आपल्याला भाजी, ठेचा, लोणचं वगैरे मिळतं. आम्ही इथेच जेवण केलेलं आणि आम्ही निघालेलो. तर अशा प्रकारे आमची वन डे पिकनिक ही खूप छान झालेली. तुम्हीही आले तर या ठिकाणाला खरंच नक्की एकदा भेट द्या. आणि तसेच ना, इथे संध्याकाळला पर्यटक खूप गर्दी करतात, कारण या पुलावर जे संध्याकाळी सूर्यास्ताचा नजारा असतो आणि जे रात्री पुलावर लागणारे दिवे आहे, त्यामुळे संपूर्ण परिसर हा अलौकिक असा दिसतो. आमच्याकडे वेळ नसल्यामुळे मला संध्याकाळी थांबता आले नाही. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला क्लिक करा. धन्यवाद.